नवीन वर्ष दोन हजार चोवीस हे सुरू झाल्या झाल्याच म्हणजे सुरुवातीच्या काळातच सुरुवातीच्या एक महिन्यातच काही राशींना लाभ होण्याची शक्यता आहे तसे योग आहेत लाभ होणाऱ्या राशींमध्ये मेष वृषभ कर्क या राशींसह आणखीन काही राशी आहेत मग त्या राशी कोणत्या आहेत ज्यांना नवीन वर्षामध्ये धनलाभाचे योग आहेत त्याचबरोबर कशा प्रकारचा लाभ या राशींना होणार आहे सला जाणून घेऊया पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा मंडळी सत्तावीस गेलेला मंगळ ग्रह याने स्वामित्व चे धनु राशीत प्रवेश केलेला आहे सद्यस्थितीत धनुराशीमध्ये सूर्य बुधे दोन ग्रह आहेतच त्यामुळे मंगळ सूर्य यांच्या संयोगाने आदित्य मंगल राजयोग जुळून आलाय तसंच बुधाच्या संयोगाने त्रिग्रही योगही जुळून येणार आहे मंगळ ग्रह सुमारे पंचेचाळीस दिवस एका राशीमध्ये असल्याचं सांगितलं जातं त्यामुळे पंचेचाळीस दिवसांच्या या कालावधीमध्ये काही राशींना लाभ होणार आहे आणि त्यामध्ये उत्साही वाटेल ज्या क्षेत्रात काम करत आहात त्या क्षेत्रात प्रगतीच्या नवीन संधी मिळतील भावंड पूर्ण सहकार्य करताना या काळात तुम्हाला दिसतील जे काही काम करायचं आहे किंवा जे काही हवं आहे त्यासाठी कठोर परिश्रम मात्र तुम्हाला करावे लागतील पण तुम्ही यश मिळवाल यात शंका नाही कामाबद्दल आणि निर्णयांबाबत तुमचा आत्मविश्वास वाढेल खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा सल्ला मात्र तुम्हाला दिला जातो वृषभरास काही चढ उतारांना सामोरं जावं लागू शकतं वाहन चालवताना किंवा स्वयंपाक करताना काळजी घेण्याचा सल्लाही दिला जातोय पण नवीन वर्ष आर्थिक बाबतीत मात्र खूप चांगलं जाणार आहे चांगले पैसे तुम्ही मिळवू शकता गुंतवणुकीतूनही चांगला नफा मिळण्याचे संकेत आहेत कोणत्याही प्रकारच्या वादापासून मात्र दूर राहायचे नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या काळामध्येही खास करून काळजी घ्यायची जोडीदाराशी मतभेद होण्याची शक्यता आहे त्याचा आरोग्यावरही परिणाम होऊ शकतो म्हणून शक्यतो सावध राहा गुंतवणूक करण्यासाठी व्यवसाय किंवा भागीदार शोधत असाल तर नवीन वर्ष फायदेशीर आहे चांगले पर्याय तुम्हाला मिळतील तुमची सुद्धा आर्थिक स्थिती नवीन वर्षामध्ये सुधारणार आहे नवीन वर्षात चांगले कौटुंबिक वातावरणही असेल फक्त मघाशी म्हटलं तसं सुरुवातीच्या काळात थोडी काळजी घ्यायची आहे सर्व सदस्य एकमेकांना मदत करतानाच बाकी वर्षभर दिसतील कर्करास अनेक वड्या लोकांची ओळख कर्कराशीच्या लोकांशी या काही सुरुवातीच्या काळात होणार आहे भविष्यासाठी ते फायदेशीर ठरेल स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी सुद्धा काळ चांगलाच होणावा लागेल शिक्षणात शुभ परिणाम मिळतील कोणताही शत्रू तुमचं नुकसान या काळात तरी करू शकणार नाही आरोग्याची पूर्ण काळजी घ्यावी आणि परदेशात जाण्याची तुमची इच्छा असेल तसा प्रयत्न तुम्ही खूप दिवसांपासून करत असाल तर या काळामध्ये तशी संधी तुम्हाला मिळू शकते सिंहरास करिअरच्या प्रगतीसाठी चांगल्या संधी सिंह राशीच्या लोकांना जानेवारीच्या महिन्यामध्ये मिळतील व्यवसायात चांगली वाढ होईल कौटुंबिक जीवनाच्या दृष्टीने नवीन वर्ष चांगलं जाणार आहे आई वडिलांकडून आशीर्वाद मिळतील भावंडांसोबतचे संबंधही अनुकूल राहतील नातं घट्ट होईल मुलांच्या भविष्यासाठी काही मालमत्ता खरेदी करण्याचे योग या काळात तुमच्या पुढे येतील मुलांची अधिक काळजी घेण्याचा मात्र तुम्हाला सल्ला दिला जातो आता वाळूया कन्या राशीकडे कन्या राशीच्या सुखसोयीमध्ये वाढ होणारे अचानक धनसंपत्ती मिळण्याची शक्यता आहे विद्यार्थ्यांसाठी नवीन वर्ष चांगलं जाणारे पालकांकडूनही पूर्ण सहकार्य मिळेल व्यवसाय करणाऱ्यांना नवीन वर्षात मोठा नफा मिळू शकतो आर्थिक स्थिती मजबूत होईल परंतु खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल भावंडांसोबतच्या नातेसंबंधात चढ उतार येऊ शकते तिथेही सावध राहावं लागेल आता वळूया तूळ राशीकडे तूळ राशीच्या भौतिक इच्छा पूर्ण होण्याचा हा काळ आहे आरोग्य पूर्णपणे चांगलं राहील तुमचं धैर्य वाढणार आहे नवीन वर्षात आतापर्यंत अपूर्ण राहिलेली कामही पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल त्यात यशही मिळेल जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांना उत्तम संधी मिळू शकतात लाईफ मध्ये असलेल्यांसाठी नवीन वर्ष चांगलं जाणार आहे वृश्चिक रास नवीन वर्षात भावंडांशी संबंध चांगले राहतील गरजेच्या वेळी साथही मिळेल विरोधक पूर्ण वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतील पण विरोधकांना पराभूत करण्यात तुम्ही पूर्णपणे यशस्वी व्हाल नवीन वर्षात केलेल्या प्रयत्नांचा नक्कीच फायदा होईल संपत्तीत वाढ होण्याच्या शुभ संधी मिळतील धार्मिक कार्यात या काळामध्ये तुम्ही विशेष रस दाखवाल धनुरास आश्चर्यकारक आत्मविश्वास धनुराशीच्या लोकांमध्ये दोन हजार चोवीसच्या सुरुवातीलाच दिसणार आहे प्रत्येक कार्य करण्याचं धैर्य तुम्हाला मिळेल करिअरमध्ये प्रगतीच्या संधी निर्माण होतील व्यक्तिमत्वावरही सगळ्या सकारात्मक गोष्टींचा प्रभाव पडेल वागण्यात बदल दिसून येईल आरोग्याची मात्र काळजी घ्यावी लागेल कोणताही निष्काळजीपणा टाळावा मकर रास मकर राशीच्या लोकांना महत्वाचा सल्ला देण्यात येतोय तो म्हणजे खर्चावर नियंत्रण ठेवा तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच पैसे गुंतवा नवीन मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ही योजना काही काळासाठी तरी पुढे ढकला भावासोबत किंवा नातेवाईकांशी मतभेद होण्याची शक्यता आहे त्यामुळे जर हा सावधगिरी बाळगा ज्यामुळे संबंध बिघडणार नाहीत सावध राहिला तर सगळं ठीक होईल कुंभरास नेतृत्व करण्याची संधी कुंभराशीच्या लोकांना दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला मिळणार आहे भौतिक गोष्टींकडे तुमचा चांगला कल असेल लक्ष पूर्णपणे ध्येयावर केंद्रित राहील त्या दिशेने काम करत राहाल मित्रांसोबत चुकीच्या गोष्टी करणं आणि त्यांच्या प्रभावात राहणं मात्र टाळा अन्यथा जीवनावर नकारात्मक परिणाम होईल नवीन वर्षात पैसे कमवण्याच्या चा अनेक चांगल्या संधी येतील बँक बॅलन्सही वाढेल थोडक्यात आर्थिक दृष्ट्या विचार करता काळ चांगला आहे मीनरास करिअरच्या प्रगतीसाठी जे काही काम करायचं आहे ते मीन राशीची लोक पूर्ण करतील यशस्वी होतील नवीन वर्ष उत्तम संधी घेऊन येईल सर्व निर्णय धैर्याने मात्र घ्याल ज्याचा भविष्यात फायदा होईल नोकरी बदलायचा विचार आहे का तशी काही इच्छा आहे का तर ती सुद्धा इच्छा पूर्ण होऊ शकते कामासाठी परदेशात जाण्याच्या संधी सुद्धा मिळतील वैवाहिक जीवन चांगलं राहील आणि नातेसंबंधही मजबूत राहतील मित्रांनो हे संपूर्ण राशी भविष्य मंगळाच्या गोचरानुसार त्याचप्रमाणे जे योग जुळून येत आहेत त्यानुसार सांगण्यात आलं तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये आत्मविश्वासाची कमतरता जाणवत असेल नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशीपासूनच तुम्ही सूर्य उपासना सुरू करा सकाळी सूर्यनारायणाला जल अर्पण करा आणि नमस्कार करा हे सूर्योदयाच्या वेळी करायचंय त्यामुळे आत्मविश्वास वाढतो आपण घेतलेल्या निर्णयांवर आपण ठाम राहतो आणि आत्मविश्वास वाढला की त्याचा प्रभाव आपल्या कामावरही दिसून येतो आणि आपली प्रगती व्हायला वेळ लागत नाही तेव्हा नवीन वर्षामध्ये तुम्हाला काही संकल्प घ्यायचे असतील स्वतःच्या आत्मविश्वास वाढवण्यावर काम करायचं असेल तर सूर्यनारायणाची उपासना अवश्य करा